नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी ब्लाऊजची शिलाई किती घेते. आता इथे बघा, आपल्या एरियानुसार आहे ना ब्लाऊजची शिलाई घेत असतात. आता इथे ना मी घरगुती ब्लाऊज शिवते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ब्लाऊजची शिलाई किती घेते ते. आता आमच्या इथे ना आमच्या भरपूर अशा सोसायटीमध्ये ना भरपूर बायका पण ब्लाऊज शिवतात आणि त्या बायका किती घेतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या एरियामध्ये किती शिलाई घेतात ते पण मला सांगा तुम्ही. आता सर्वात पहिले इथे बघा मी ब्लाऊज शिवून घेतलेले आहे. आता हे ब्लाऊज आहे ना कटोरीचं आहे, हे बघा. आता इथे आहे ना हे बघा, हे ब्लाऊज आहे ना कटोरीचं आहे, गोल गळ्याचं आहे आणि स्लीव्ज आहे ना हे बघा कोपरापर्यंत आहे, म्हणजे एल्बो आहे हे बघा. आता इथे आहे ना एल्बो बाही जर असली ना आपल्याला अस्तर पण आहे ना एक मीटर लागतं. आणि इथे बघा आता याला आहे ना हे बघा ही अशी खडी असते ना, ही आपल्याला अशी शिलाईमध्ये जर आली ना आपल्याला मग असा प्रॉब्लेम होतो शिवायच्या वेळेस, त्याच्यामुळे ना आपल्याला ही थोडीशी ना अशी शिलाईच्या तिथे असली ना काढून घ्यायला लागते, त्याच्यामध्ये पण वेळ जातो भरपूर. आता इथे बघा पाठीमागचा गळा पण इथे गोलच घेतलेला आहे, बघू शकता हे पद्धतीने. आणि मी पायपिंग केलेली हे बघा, ह्या गळ्याला आहे ना मी पायपिंग केलेली आहे, बघू शकता इथे गोल गळा आहे. आणि आता ह्या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे अडीचशे रुपये. आता बाहेर पण मी सांगणार आहे तुम्हाला किती घेतात ते. आता इथे बघा हा एक ब्लाऊज आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा हा एक, हे बघा इथे पण आहे ना कटोरीच ब्लाऊज आहे हे पण, हे बघा. याच्यानंतर आहे ना याची पण आहे ना स्लीव्ज आहे ना हे बघा कोपरापर्यंतच आहे, एल्बो हे बघा. आता याला पण आहे ना म्हणजे एल्बो बाई जर असली ना एक मीटर कपडा आपल्याला लागतोच. हे बघा याचं पण आहे ना गोलच गळा आहे आणि याची पण शिलाई मी अडीचशे रुपयेच घेतलेली आहे. त्याला पाठीमागं ही नाडी वगैरे बनवलेली आहे, बाकी काही नाही, कटोरीचं ब्लाऊज आहे. आता त्याच्यानंतर हे बघा हे पण तिसरं ब्लाऊज आहे ना, हे पण आहे ना हे बघा हे पण एल्बोच आहे म्हणजे बाही, हे बघा म्हणजे ही पण कोपरापर्यंत बाही आहे. त्याच्यामुळे ना या ब्लाऊजला पण आहे ना मी शिलाई घेतलेली आहे अडीचशे रुपये. याचं पण आहे ना मी बघा आत्ताच याचा दोन व्हिडिओ टाकलेले आहे, याला पायपिंग कशी करायची ते. आणि इथे पण आहे ना हे बघा स्लीव्हजला पण आहे ना पायपिंग कशी करायची किंवा मग आता इथे बघा हा कपडा असतो ना, ही बॉर्डर असते ना, तीच मग मी काय केली इथे असं थोडासा आहे ना साडीसारखा हा कलर आहे ना, त्याच्यामुळे मी थोडासा इथे पायपिंग केल्यासारखंच इथे मी थोडासा दिसतो बाहेर असं शिलाई मारलेली आहे. याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. आता ह्या ब्लाऊजला पण मी ना अडीचशे रुपये शिलाई घेतलेली आहे. बघू शकता गोल गळा आहे मागचा आणि पुढचा. आता इथे बघा हे पण ब्लाऊज आहे ना कटोरीचंच आहे, बघू शकता. पण इथे ना ही स्लीव्ज आहे ना कमी म्हणजे साडेपाच इंचाची आहे आणि याला आहे ना पाठीमागून आहे ना हे बघा ह्या पद्धतीने गळा घेतलेला आहे. हे बघा इथे ना थोडासा साधा सिंपलच गळा आहे, वरती गोल गळा घेतलेला आहे आणि इथे ना असा थोडासा हे बघा ह्या पद्धतीचा, याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवरती, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघू शकता. आता इथे ना मी काय केलेलं आहे, आता आहे ना असा हे बघा पिंक कलर आहे ना असा, म्हणजे हा राणी कलर, तशी साडी आणि हे ब्लाऊज पीस निघालेलं होतं, म्हणजे हे ब्लाऊज आहे ना. मग मी काय केलं त्याला आहे ना हे बघा इथे आहे ना छान असं आहे ना ही पोटलीचं आहे ना पोटली बटन म्हणतो आपण ना, ते मी ह्या स्लीव्जला लावलेलं आहे. आता ते कसं लावलेलं आहे याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवरती. हे बघा हे आतून दिसत नाहीये, हे ना अस्तर आणि हे ब्लाऊज पीसच्या मध्ये कसं आतमध्ये हे मार्जिन घालायचं त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडणारच व्हिडिओ पण. हे बघा घातल्यानंतर आहे ना ही स्लीव्ज ना खूप छान दिसते. हे बघा पण ही ना छोटीच मी ठेवलेली आहे. पुढचा गळा पण गोल आहे आणि मागचा पण इथे गोलच घेतलेला आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी तीनशे रुपये घेतलेली आहे, कारण का हे पोटली बटन बनवायला ना भरपूर वेळ लागतो. हे बघा आपल्याला एक एक बनवायला लागतात. आता काही वेळेस मी गळ्याला पण लावते, पण गळ्याला काही लावले नाही मी. हे बघा आता बाहेर आहे ना आमच्या इथे ना भरपूर बायका ब्लाऊज शिवताना तर त्या शिलाई किती घेता, असं साधं ब्लाऊज असलं ना म्हणजे कटोरीचंच गोल गळ्याचं अस्तरचं, तर त्या तीनशे रुपये ब्लाऊजची शिलाई घेतात, पण मी अडी अडीचशे रुपयेच घेते. आणि बाहेरचे म्हणजे इथं टेलर पण आहे आमच्या सोसायटीमध्ये, तिथे ना साडेतीनशे रुपये कटोरी ब्लाऊजची शिलाई घेतात. आता त्याच्यानंतर बघा टक्सचं ब्लाऊज शिवल्यानंतर त्याची शिलाई किती घेतात किंवा मग डिझाईनचं वेगळं त्याची शिलाई किती घेतात, मी ते नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. आता तुमच्या एरियानुसार तुमच्याकडे किती घेतात ते पण मला तुम्ही सांगा. हे बघा इथे ना आता बरेच दिवस आहे ना गावी गेली होती, त्याच्यामुळे बरेचसे ब्लाऊज शिवायचे राहिले माझे. हे बघा पण गावी पण जायलाच लागतं, कामं पण असतात.
आणि साडीची पण आहे ना, मी साडीची फॉल बिडिंग करते तर साडीची शिलाई किती घेते ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे सांगितलेलं आहे. आता इथे बघा, या पद्धतीने मी ब्लाऊजची शिलाई घेत असते. आता मला सांगा कमी घेते की जास्त घेते, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हे बघा, चला आता बाकीचे पण ब्लाऊज शिवायचे अजून, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.